अशी आमची अष्टलक्ष्मीसाठी अष्टपावले आमची तयार झालेली आहे तिथे दिवाळीचं डेकोरेशन.
malini lifestyle या ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता हा जो ब्लॉग आहे तो म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशीचा. आणि लक्ष्मीपूजनासाठी साहेबांनी बघा असे प्लेटमध्ये पावल्यांचं डेकोरेशन तयार केलं. कारण लक्ष्मी जे पद्म आहेत ते जर रांगोळी काढायला गेलं तर आपण बघा आजूबाजूला जाताना कधी ती मोडण्याची पण भीती असते. आणि हे जे प्लेट आहे ते कुठेही कसेही आपल्याला जिथे पाहिजे तिथे उचलून ठेवता येतात. मग साहेबांनी असे पद्म प्लेटमध्ये बनवले आणि खरंच खूप सुंदर असे बनवलेले होते. आणि हे जे रांगोळीचे पद्म होते प्लॅस्टिकवर, म्हणजे जे कॅरी बॅग आहे त्याच्यावर मी रांगोळी चिटकून घरी तयार केलेले आणि त्यावर अशा पद्धतीने आम्ही ते पद्म ठेवले आणि खरंच ते डेकोरेशन खूप छान झालं. आणि त्याच्या 8 अशा आम्ही प्लेटा बनवल्या, म्हणजे अष्टलक्ष्मी घरात डेकोरेशन करून झालं, पूजेची मांडणी झाली आणि आता पूजेला सुरुवात केली. आता पूजेला सुरुवात करताना पहिल्या प्रथम कुलदेवीला अभिषेक घालावा लागतो, तो म्हणजे श्रीसूक्त म्हणत एक वेळा किंवा 16 वेळा, कारण एवढा वेळ तर आज माझ्याकडे नव्हताच. आणि खरंच आज सगळ्यांचीच खूप गडबड असते, त्यामुळे मी नाही का एकच वेळा श्रीसूक्त पठण करत देवीला अभिषेक घातला.
हरिओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णरजत्रां चंद्रा हिरवे लक्ष्मी जातवेदम आवो ताम आवो जातवेदो लक्ष्मण गामिनी मेष्य हृतविंदयं कामाशं पुरुषान् अशोकुजा रथमध्ये हस्तिनाथ प्रबोधिनी श्रेयं देवमुपे हवे सर्वमादेवी दुसतां तां सुस्मिता हिरण्यताग्रमात्रा दुर्जित रूपात्र पैती पद्मसीता पद्मवर्णा तामी मोक्षे श्रेयं चंद्रा प्रभासाय सता ज्योतिष्वे लोके जयजिष्ठा मदारा ता पद्मिनीं शरणं तां पद्मिनीं शरणं प्रपद्म अलक्ष्मी नक्षत्रावरणे आदित्यवर्ते तपुजातो वनस्पतित्व वृक्ष अथवा बिल्व.
आता म्हणजे अभिषेक पूजा झालेली आहे आणि आता नैवेद्यासाठी मी नैवेद्याचं ताट बनवून न्यायले, कारण नैवेद्य आणि आरती बाकी आहे आणि सेवा पण बाकी आहे. कारण आज अख्खी 12 वाजेपर्यंत रात्री जागायचं, नंतर सेवा पण आपल्या राहिलेल्या करता येतात. आणि आज जरा घाईमध्ये असं झालं ना की साडी काही व्यवस्थित घालता आली नाही, कारण वेळ पुरला नाही, खूप घाई झाली. कारण सर्व डेकोरेशन स्वतःला आवरणं तर थोडा वेळ लागतोच. तर घाई गडबडीत अशी साडी घातली आणि इथे माझी पूजा संपन्न होऊन देवाला नैवेद्य पण इथे मी अर्पण केलेला आहे आता. आणि आता नैवेद्य झाला, आरती झालेली आहे आणि छानपैकी प्रसन्न असं वातावरण घरामध्ये तयार झालेलं होतं. कारण घरामध्ये सगळ्याच ठिकाणी असं डेकोरेशन पण आज झालं होतं, त्यामुळे खरंच खूप चांगलं असं वाटत होतं. आणि घरामध्ये सगळीकडे आज डेकोरेशन, कारण तुळशीपासून लक्ष्मीचे पद्म काढत हे आणलेले होते. आता जे काही तयार केलेले पद्म होते तेच ठेवले आणि ही रांगोळी पण इथे काढली. रांगोळीवर एक दिवा ठेवला आणि घराला अशा पद्धतीने हे सजवलं आम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशीचं हे डेकोरेशन आमच्या घराचं. तर बघा असं छान पद्म पण इथे ते प्लेट काही पुरले नाही, कारण असं साहेबांना वाटलं की प्रत्येक पायऱ्यावर ते लक्ष्मीचे पद्म असावं, म्हणजे आपण लक्ष्मीला घरात घ्यावं. आणि हे जे काही केळीचे खांब आणले होते तर महालक्ष्मीच्या बाजूला लावण्यासाठी आणले होते, पण कसं तिथे एवढी जागाच पुरत नव्हती, त्यामुळे मी त्याला बाहेर ठेवले देवाच्या.
मी वशिष्ठ गोत्र उत्पन्नानं स्व अनिता दामोदर देशमुख परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी. माझ्या घरातील व कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, स्थैर्य, वायू, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाल सुरक्षित राहण्यासाठी तसेच गुरु, आई, वडील यांची भक्ती, सेवा व सान्निध्य प्राप्तीसाठी तसेच घरातील क्लेश कलह निवारण होऊन घरात कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञानाने दीपावली निमित्त श्री लक्ष्मीपूजन करीत आहे. त्या अंगभूत निर्व्यक्तीसाठी श्री
घरात सगळीकडे डेकोरेशन पण झालेलं होतं. घराला थोडं सजवलेलं पण होतं आम्ही आपल्या आपल्या पद्धतीनुसार, कारण जेवढं जमेल तेवढं तर आपण घर दिवाळीमध्ये सजवतो. आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी विशेष एक काही आकर्षण घराचं आणि सजवणं, दिव्याचा प्रकाश, ह्या सर्व गोष्टी आपल्याकडे असतातच. आणि अशा पद्धतीमध्ये घराचा उंबरठासुद्धा सजवला आणि हे मेन गेट जे पायऱ्यापासून मध्ये यायचं हे पण आम्ही सजवलं. आणि बघा इथे सुरू आहे आमच्याकडे दिवे लावणे. तर आणि असे एक कमळ पण आम्ही ठेवलेले होते 3-4 ठिकाणी कमळाची फुले आणून, कारण माता लक्ष्मीला कमळ आवडतं ना. आणि हे वरून आमच्या घराचा देखावा आहे असा दिसत होता. आणि आता इथे माझी ही सेवा सुरू आहे. आता बघा जी सेवा आहे ना ती म्हणजे कुबेर पोटलीची सेवा सुरू आहे, कारण कुबेर पोटली या दिवशी घरात ठेवल्याने माता लक्ष्मीचा वाससुद्धा घरात राहतो. तर माझी कुबेर पोटलीची सेवा सुरू आहे इथे करणं. आणि हातावर मी त्या सर्व काही साहित्य घेतले. बघा या साहित्यात बऱ्याच वस्तू मला जमा करावं लागल्या, जसं की यामध्ये लाल गुंजा, धने, हळकुंड, कवडी ह्यासारख्या सगळ्या वस्तू बऱ्याच घेतल्या. आणि धणे विशेषच राहतात. आणि एक कॉईन पण घेतला जे की माता लक्ष्मीचा, ते कॉईन पण त्यावर ठेवला, लाल कपड्यावर घेतलं आणि नंतर ते लाल पिशवीमध्ये बांधून हे ठेवायचं असतं. आणि पूजेच्या समोर बसून माझी ही सेवा सुरू आहे. आणि समोर बघा ज्यावेळेला हे माता लक्ष्मीच्या दरवर्षीच्या पूजनाचे जे काही पैसे जमा झाले होते त्याचं पण थोडं डेकोरेशन मी इथे खाली केलं ज्यावेळेला नैवेद्य उचलून घेतल्याच्या नंतर, कारण अगोदर ही जागा पुरत नव्हती. त्याच्या बाजूला केरसुरीची सुद्धा पूजा करून घेतली, काही फराळाचं सुद्धा नैवेद्यामध्ये ठेवलं. आणि हे जे काही ही विकतची मी रांगोळी उलनची आणली होती ती पण देवासमोर डेकोरेशन केलं. आणि अष्टपावली लक्ष्मीची असे करून घरामध्ये सगळीकडे व्यवस्थित असं डेकोरेशन झालेलं आहे.
आज उंबरठ्याची पूजा पण मी करून घेतली होती सकाळी आणि सायंकाळीसुद्धा दिवे लागण्याच्या वेळेला उंबरठ्याची पूजा मी केली. त्या बाजूला दोन स्वास्तिक पण मी काढले. आता सर्व पूजा झाल्या, नैवेद्य आरती झाली आणि इथे बघा कोण आलं आमच्याकडे. ह्या दोन मुली आर्या आणि संस्कृती, त्या आल्या आणि खरंच त्यांना खूप म्हणजे असा लळा लागला होता. आता मला त्यांचा लागला होता आणि त्यांना पण माझा लागला होता. त्या म्हणजे असा फॅन झाल्यासारख्याच झाल्यात आता. तर त्या आल्या घरी, त्यांना मग आता माता लक्ष्मीची पूजा आणि दोघीजणी आल्या माझ्याकडे कन्या स्वरूपात माता लक्ष्मी म्हणून मी त्यांची पूजा केली. म्हणजे त्यांना हळदी कुंकू लावलं, त्यांना नमस्कार केला आणि त्यांना एखादा गोड पदार्थ खाऊन घेतला. त्यांना जेवण करा म्हटलं तर त्या म्हटल्या आम्ही घरी जेवण करून आलो. आणि आता त्यांनी माता लक्ष्मीचं पण दर्शन घेतलं आणि मी त्यांना कितीही असं म्हटले की माता लक्ष्मीचं तुम्ही दर्शन घ्या, माझं काही नको, पण त्या मला ऐकायला तयारच नव्हत्या. काकू तुम्ही मोठे आहेत. आणि त्यांनी माझं अशा प्रकारे दर्शन घेतलं आणि सर्व काही व्यवस्थित हे झालं. आमचा आजचा दिवस खूप छान गेला. इथे सर्वांनी फोटो पण शूट केले ओमनी साहेबांनी माझ्यासोबत, कारण दीपा काय आलेली नव्हती, ती तिच्या घरीच तिने दिवाळी साजरी केली, भाऊबीजेला आली. आणि इथे आम्ही असे सगळीकडे घरात कंबळ पण ठेवलेले होते, कारण यामुळे पण डेकोरेशन असं वाढतं. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.